नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. शाळांना यंदा बेचाळीस दिवस उन्हाळा सुट्टी. एप्रिलमध्ये अंतिम सत्र परीक्षा. पाचवी आठवीची ढक्कलपास पद्धत बंद. दिल्लीच्या पहिल्या भाजप महिला मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी घेतली शपथ. तुरीची खरेदी नव्वद दिवस चालणार. खरेदीसाठी तीनशे पंधरा केंद्रांना मंजुरी. लाडकी बहिणीचे अंगणवाडी सेविकांकडून फेर सर्वेक्षण. निकषात बसणाऱ्या महिलांनाच मिळणार लाभ. उन्हामुळे सर्वत्र रखरखाट. समुद्रावरून वाहू लागले उष्ण वारे. आठवड्याअखेरीस हवामानानं वाढवली चिंता. लाडकी बहीण योजना म्हणजे मतदारांना सरकारी पैशाने दिलेली लाच, राजू शेट्टी यांची टीका. सोन्याने रचला इतिहास. लगनसराईच्या तोंडावर सोने नव्वद हजाराचा टप्पा ओलांडला. तूर खरेदीतील महत्त्वाचा प्रश्न मिटला. सरकार आता खाजगी गोदामामध्ये तूर साठवणार. सरकारने बाजारावरचा कासरा आवळला. गव्हाचे स्टॉक लिमिट कमी केली. थंडी राज्यातून कायमची गेली का? राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानातही वाढ. हमीभाव नसल्याने काजू शेतकऱ्यांचे अर्थकारण कोलमडले. वातावरणातील बदलामुळे गिरणा परिसरातील टरबूज पीक धोक्यात. जालना जिल्ह्यात दहावीचा पेपर फुटला. विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिकेचे झेरॉक्स करून कॉपी पुरवल्या. रिसोड बाजार समितीत रविवारी हळद परिषद. शेतकऱ्यांवर सरकारमुळे कर्जाचा बोजा, बँकेकडून वसुलीचा तगादा. महिलांना सवलत दिल्यामुळे एस टी तोट्यात, परिवहन मंत्री सरनाईक यांचं विधान. शक्तीपीठ रद्द करा अन्यथा अधिवेशनावर गळफास मोर्चा. समुद्रमार्गे सोलापूरचे डाळिंब पोचले ऑस्ट्रेलियाला. शेगावी भक्तांचा महापूर. संत गजानन महाराज प्रकट दिन उत्सवात साजरा. भारतीय द्राक्षाला न्यूझीलंडची दारे उघडण्याची शक्यता. नागपूर विभागात साडेपाच लाख शेतकऱ्यांना मिळणार डिजिटल ओळख. महिलांना एस टी प्रवासात मिळणारी सवलत बंद होणार का? उपमुख्यमंत्री शिंदेचं स्पष्टीकरण. म्हणाले, पन्नास टक्के सवलत असलेल्या महिलांना एस टी प्रवासात सूट देण्यात आलेली आहे, ती तशीच राहणार, सवलत बंद होणार नाही. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.